पोतराजाचे फटके, वासुदेवाच्या हातातील वाद्याचं कुडकुड, रणवाद्य हलगीच्या ठेक्यामुळं चढणारं स्फुरण, हलगी संबळ या तालवाद्यांची जुगलबंदी, गोंधळ गीतं, आराध्ये अशा एक से बढकर एक लोककलांचं सादरीकरण पाहण्याची पर्वणी करवीरच्या रसिकांना लाभली आहे. गायन समाज देवल क्लब इथं गोविंदराव टेंबे नाट्यगृहात सोमवारपासून महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं विधी नाट्य महोत्सवाला रसिकांच्या उपस्थितीत प्रारंभ झाला.
महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं कोल्हापुरातील देवल क्लब इथं विधी नाट्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. राज्यातील विविध ठिकाणच्या कलावंतांना कलेचं सादरीकरण करण्याची संधी मिळावी या उद्देशानं विधी नाट्य महोत्सवाचं कोल्हापुरात आयोजन करण्यात आलंय. शिवशाहीर राजू राऊत यांच्या हस्ते महोत्सवाचं उद्घाटन झालं. यावेळी शाहीर सम्राट अवधूत विभूते, शाहीर आझाद नायकवडी, नृत्य दिग्दर्शक सागर बगाडे, सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे कार्यक्रम अधिकारी निलेश धुमाळ, माहिती अधिकारी वृषाली पाटील, डॉक्टर सयाजी गायकवाड यांची उपस्थिती होती. विधिनाट्य महोत्सवाच्या पहिल्या सत्रात सोलापूरच्या किरण पाचंगे आणि सुधाकर कांबळे यांच्या संबळ आणि हलगीची जुगलबंदी रसिकांना पाहायला मिळाली. एकाच वेळी 4 संबळ, 3 हलगी, 2 घुमके वाद्यांचा दणदणाट सुरू झाला. या कलेची रसिकांना अनुभूती आली. पंढरपूरचे धर्मेंद्र भोसले अरवडे यांनी वासुदेवाच्या वेशभूषेत चिडबुड वादन सादरीकरण केलं. परभणी इथल्या महर्षी राजारामबापू कदम कलामंचच्या कलाकारांनी गोंधळ, गीत आणि नृत्याविष्कार सादर केला. पुण्याच्या साजन लांडगे आणि अंकुश चव्हाण यांनी पारंपरिक वेशभूषेत पोतराजाची कला सादर केली. सातारा जिल्ह्यातील कलावंतांनी आराध्य गीत आणि नृत्य सादर करून रसिकांची वाहवा मिळवली. राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयानं आयोजित केलेल्या या उपक्रमाला मोठा प्रतिसाद लाभतोय. 26 मार्च रोजी राज्यातील दिग्गज लोककलाकारांच्या सादरीकरणानं या महोत्सवाची सांगता होतीये.